रायगड जिल्ह्यात महिला अत्याचाराच्या गुन्ह्यांमध्ये वाढ. रायगडभर आशा सेविकांकडून आरोग्य चिकित्सा शिबिर राबवण्यात आलं. या शिबिरादरम्यान बलात्कार व बालविवाह यासारख्या घटना उघडकीस आल्या आहेत. त्यापैकी म्हसळ्यातील कोळे आदिवासी वाडीत दिनांक 2 जून रोजी 21 वर्षीय तरुणाने 14 वर्षीय मुलीचे बालविवाह केल्याचे समजते आहे. आशा सेविकेकडून मुलीची तपासणी झाली असता मुलगी बाधित झाल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात बालकांच्या लैंगिक अपराधांतर्गत तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच तळा तालुक्यातील शिबिरादरम्यान 5 अल्पवयीन मुली गरोदर असल्याचे निदर्शनास आले व याबाबत तळा पोलीस स्थानकात कायदेशीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटना थांबवण्यासाठी वेळोवेळी सरकारने बालविवाह व शारीरिक अत्याचार यांसारख्या गंभीर समस्यांवर उपाययोजना राबवून जनजागृती करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर रायगडात एकाच दिवसात 6 गुन्हे दाखल झाल्याची चर्चा सुरू होती. मात्र ही चर्चा खोटी असून हे गुन्हे वेगवेगळ्या काळात घडले आहेत व याबाबत संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, असे raigadpolice अधीक्षक आंचल दलाल यांनी स्पष्टपणे सांगितले. तसेच रायगड जिल्ह्यातील जनतेची सुरक्षा, समाजात शांतता, एकोपा व सुव्यवस्था राखणे याचबरोबर गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी raigadpolice प्रशासन पुरेपूर सज्ज व दक्ष असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज कृषीवल न्यूजला फॉलो करा.